नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे उडीद वडे म्हणजेच मेदूवडे. चला तर आपण याची रेसिपी बघूया. ह्यासाठी मी घेतलेला आहे एक कप उडदाची डाळ. ही मी दोन तास भिजत घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही छान फुललेली आहे. तर मी स्वच्छ धुवूनच घेतलेली आहे, याचं वरचं पाणी काढून टाकलेलं आहे. ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटत असताना यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. तर डाळ ही आपण वाटू थोडी थोडी करून वाटायला घ्यायचं आहे आणि याची छान पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं यामध्ये पाणी आहे, इतकंच आपल्याला घ्यायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. तर ही डाळ पूर्ण मी यामध्ये घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन मिरच्या. तर मिरच्या या मी कट करून घालणार आहे. अर्धा इंच आलं घालायचं आहे, हे घेऊया. चला तर आपण ह्याची आता बारीक पूर्णपणे बारीक पेस्ट बनवून घेऊया. बघू शकता, हे बघा मी याची छान पेस्ट करून घेतलेली आहे एकदम बारीक. तर मी याच्यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालताना काय करायचं आहे, वरच्यावर घालायचं नाही, तर पाणी घातल्यानंतर आपल्याला हाताने चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता ही तयार पेस्ट मी या डब्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असे झालेले आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हे काढून घेऊया. उडीद डाळ भिजत घालताना मी ह्या कपाने मेजर केलेला आहे. हा एक कप मी डाळ घेतली होती. त्यामध्ये मेजरमेंटच्या चमच्याने दोन चमचे आपल्याला तांदळाची पिठी घालायचं आहे, म्हणजेच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हा एक आणि हा एक चमचा, तर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला जिरे घ्यायचे, हे घेऊया. ह्या पद्धतीचे मी खोबऱ्याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत, हे दोन चमचा होतील इतके आहेत. तर हे घेऊया आपण. यामध्ये मिऱ्याची पूड घ्यायची आहे वन फोर टीस्पून, हे घेऊया. हिंग घ्यायचा आहे वन फोर टीस्पून, हा घेऊया. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, तर मी घेतलेलं आहे एक चमचा मीठ, हे घेऊया.
आता हे साहित्य आपण पूर्णपणे फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हवं असल्यास आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे व्यवस्थित फेटून घेऊया. तांदळाचं पीठ यामध्ये पूर्णपणे मुरतंय, तर आपल्याला हे असंच फेटून घ्यायचं आहे पटपट. तर आपला हात ओला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये पीठ टाकून बघायचं आहे की पीठ आपलं तयार आहे का आणि पीठ पोहते का ते आपण बघूया. हे बघा, हे पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण याचे मेदूवडे बनवायला घेऊया, म्हणजेच उडीद वडे बनवायला घेऊया. तर हे पीठ यामध्ये घेऊया. बघू शकताय तेल मी हे तापायला ठेवले, तोपर्यंत आपण ही चटणी देखील बनवून घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी खोबऱ्याचे काप हे घेऊया, एक वाटी फुटाण्याची डाळ हे घेऊया, अर्धा इंचापेक्षा कमी असे आल्याचे काप घ्यायचं हे घेऊया, अर्धा चमचा जिरे घ्यायचे, सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायचे हे बघा ह्या घेऊया, तीन मिरच्या घ्यायच्या या बारीक तुकडे करून घालूया यामध्ये, कोथिंबीर घ्यायची आहे ही घेऊया, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चटणी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी घालूया. आता आपण याची बारीक अशी चटणी बनवून घेऊया. चला तर तुम्ही बघू शकताय चटणी ही तयार आहे. हे बघा, आता आपण उडीद वडे देखील बनवायला घेऊया. तर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोल गोल फिरवून हातावर धरायचं आहे आणि हे बघा असं सोडून द्यायचं आहे. हे बघा, हे बघा, हे असे सोडायचं. झाऱ्यावर घ्यायचं आहे, ह्याच्यातील थोडंसं तेल घ्यायचं आहे झाऱ्यावर, त्याच्यावर पीठ ठेवायचं आहे आणि असं सोडून द्यायचं आहे. तर या पद्धतीने देखील आपण बनवू शकतो. पीठ असं पळीवर ठेवून द्यायचं आहे आणि सोडायचं आहे. देखील तुम्ही वडे बनवू शकता.
चला तर हे काढून घेऊया. अगदी थोडं पीठ घातलं तरी हे छान तयार होते. हे बघा, तर हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, छानच झालेत वडे. आता आपण चटणीसाठी फोडणी बनवून घेऊया. तर चटणी आपण यामध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी घ्यायचं आहे दोन तीन चमचे तेल, हे घेऊ. मोहरी घेऊया वन फोर टीस्पून. गॅस बंद करूया. हे छान तापलेलं आहे. लाल मिरच्याचे तुकडे घालायचे. शेवटी कढी कढीपत्ता घालूया यामध्ये. छान अशी फोडणी तयार आहे. ही फोडणी आपण या चटणीवर घालून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान अशी चटणी तयार आहे. तर तुम्ही बघू शकताय छान असे उडीद वडे आणि चटणी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.